सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी, मोबाईल रिचार्जची रक्कम, मोबाईल रिचार्जची रक्कम, मोबाईल रिचार्जची रक्कम. हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ग्रॅच्युटी, मोबाईल रिचार्जची रक्कम, मोबाईल रिचार्जची रक्कम, मोबाईल रिचार्जची रक्कम.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने जळगाव जिल्हा परिषदेवर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी छत्री मोर्चा काढला. या मोर्चामध्ये ज्या मागण्या आहेत प्रामुख्याने, त्या मागण्यांमध्ये की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनवाढ, भरीव स्वरूपाची मानधनवाढ ही शासनाने दिली पाहिजे. आशांना मानधनवाढ दिली त्यावेळेला शासनाने आम्हाला सांगितलं गेलं की आशांच्या मानधनवाढीचा GR आला, शासकीय आदेश निघाला की अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा सुद्धा मानधनवाढीचा निर्णय आम्ही घेऊ. आशांच्या मानधनवाढीचा GR 14 March 2024ला शासनाने काढलेला आहे. साधारण 3 महिने झाले तरीसुद्धा मात्र अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनवाढीचा GR किंवा त्याच्या संदर्भातला निर्णय हा शासनाने घेतलेला नाही आहे. तर अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात महागाईचा विचार करून भरीव स्वरूपाची मानधनवाढ दिली पाहिजे, ही प्रमुख मागणी आज आम्ही या ठिकाणी केलेली आहे. नंबर 2 की अनेक अंगणवाडी सेविका मदतनीस या सेवानिवृत्त होत आहेत, परंतु सेवानिवृत्त होत असताना त्यांना पेन्शन शासन देत नाही आहे आणि याबाबत संघटनेने अनेकदा प्रयत्न करून शासनाने, प्रशासनाने, खास करून आयुक्त कार्यालयाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पेन्शन देण्याचा प्रस्ताव हा शासन पातळीवर पाठवलेला आहे, परंतु तो प्रस्ताव अजूनही शासनाने मंजूर केलेला नाही आहे आणि म्हणून जो दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव आहे तो प्रस्ताव तातडीने शासनाने मंजूर केला पाहिजे, ही पण नंबर 2ची मागणी आम्ही ह्या ठिकाणी करतोय. नंबर 3ला की 2022मध्ये, जून 2022मध्ये सुप्रीम कोर्टाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी ॲक्टप्रमाणे ग्रॅच्युटी दिली पाहिजे अशा प्रकारचं जजमेंट दिलेलं आहे, परंतु सदर जजमेंट देऊन 2 वर्ष झालेले आहेत तरीसुद्धा शासनाने अजून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी ही लागू केलेली नाही, ती लागू केली पाहिजे, ही पण प्रमुख मागणी आमची याच्यामध्ये आहे. त्यानंतर मोबाईल रिचार्जचा जो खर्च आहे हा शासन फक्त महिन्याला 200 रुपये देतो, परंतु ॲक्च्युअल रिचार्ज हे 300 रुपये दर महिन्याला झालेलं आहे, तर 100 रुपये पदरचे खर्च करून आम्हाला मोबाईल रिचार्ज करावा लागतो, म्हणून मोबाईल रिचार्जची रक्कमसुद्धा वाढली पाहिजे. या आणि आणखी इतर मागण्यांसह आज आम्ही जिल्हा परिषदेवर मोर्चा काढलेला आहे. जर शासनाने आमच्या मागण्या सोडवल्या नाहीत तर 6 ऑगस्टला राज्यभराच्या अंगणवाडी सेविका मदतनीस या आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत आंदोलन करणार आहेत.